इयत्ता 10वी, विषय राज्यशास्त्र, पाठ पहिला sanvidhanachi vatchal. स्वाध्याय पाठाची उद्दिष्टे लोकशाही, सामाजिक न्याय व समता, न्यायालयाची भूमिका या पाठाचा स्वाध्याय आपण आज अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं विधान, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश डॅश जागा राखीव ठेवलेल्या आहेत. यासाठी पर्याय आहेत अ 25%, ब 30%, क 40%, ड 50%. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. दुसरं विधान, पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? यासाठी पर्याय आहेत अ माहितीचा अधिकार कायदा, ब हुंडा प्रतिबंधक कायदा, क अन्न सुरक्षा कायदा की ड यापैकी कोणतेही नाही. उत्तर, हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे. तिसरं विधान, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश प्रौढ मताधिकार, सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचे धोरण की न्यायालयीन निर्णय. उत्तर, लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. आपणासाठी एक विधान दिलं आहे, ते विधान चूक आहे की बरोबर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. सोबतच ते चूक असेल तर का चूक आहे ते सकारण स्पष्ट करायचं आहे, बरोबर असेल तर का बरोबर आहे. पहिलं विधान, भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकाराच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. 3. सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी 21 वर्षांची अट नंतर 18 वर्ष पूर्ण अशी करण्यात आली आहे. त्यामुळे मताधिकार अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाही देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. दुसरं विधान, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण 1. लोकशाही अधिक अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांचा परस्परावरील विश्वास वाढवण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. 2. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. 3. शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे.
पुढचं विधान 3 नंबर, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण 1. संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ते ग्रंथात बंद झालेले नसून ते प्रवाही असते. 2. संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. 3. संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का न लावता जनतेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळेच त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. हक्काधारित दृष्टिकोन. उत्तर, 1. स्वातंत्र्य भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजावी, प्रबल व्हावी यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शासनाने प्रयत्न केले. 2. लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकांकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीला या सरकारचा दृष्टिकोन होता. 3. इसवी सन 2000 नंतरच्या काळात मात्र नागरिकांचा हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. 4. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षिततेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत, तर ते नागरिकाचे हक्क मानले गेले. या भूमिकेलाच हक्काधिकृत दृष्टिकोन असे म्हणतात. दुसरी संकल्पना, माहितीचा अधिकार. उत्तर, 1. शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी, शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्पराविषयी विश्वास वाढावा यासाठी शासनाने 2005 साली नागरिकांना माहितीचा अधिकार दिला. 2. या अधिकारामुळे गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरव्यवहार दडपले जाऊ शकत नाहीत. 3. शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. 4. माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली. 3. लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. उत्तर, 1. संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोघांनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले. 2. त्यामुळे 1952च्या पहिल्या लोकसभेत 22 महिला निवडून आल्या होत्या. ही संख्या वाढत जाऊन 2014च्या निवडणुकीत ही संख्या 66 वर जाऊन पोहोचली आहे. 3. लोकसभेच्या एकूण जागांच्या 50% जागा स्त्रियांसाठी राखून ठेवाव्यात असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आहे. 4. स्त्रियांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढण्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होईल आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेतील स्त्रियांचा सहभाग वाढेल.
4. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, मतदारांचे वय 21 वर्षावरून 18 वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान 21 वर्ष अशी ठेवली होती. ही मर्यादा 18 वर्ष करण्यात आल्याने पुढील परिणाम झाले. 1. युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकरच प्राप्त झाले. आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. 3. यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. 4. या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रबळ होण्यास मदत झाली. प्रश्न दुसरा, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? उत्तर, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे ज्या सामाजिक बाबीमुळे, विचारामुळे व्यक्तीवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे. व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादीवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे. सर्वांना विकासाची समान संधी देणे याला सामाजिक न्याय प्रस्थापित करणे असे म्हणतात. तिसरा, न्यायालयाने दिलेल्या कोणकोणत्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मान व प्रतिष्ठेची जपणूक झाली आहे? उत्तर, न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपणूक होण्यास मदत झाली आहे. 1. घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे पुरुषावरील बंधन तसेच समान कामांसाठी स्त्रियांना पुरुषा एवढेच वेतन या कायद्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केले आहे. वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता मिळाली. प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. ग्रामपंचायतीचे अधिकार न्यायालयानेच रद्दतल केल्यामुळे स्त्रियांवर घातली जाणारी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेत करावे लागले. अशा पद्धतीने आपण पहिल्या पाठावरील स्वाध्याय अभ्यासला. आपणास हा स्वाध्याय कसा वाटला ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.